नमस्कार, कसे बरे आहेत का तुम्ही?
बघा
बरंच असाल. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, आज गेलो होतो कुकर आणायला. बोलले लय गॅस वाया जातो. मग असं वाटलं, बोलले कुकर घेतला ना शंभू गप्पना, कुकरमध्ये तेवढीच बचत होईल ना का, गॅस वाचल. बोलले लय मला म्हणजे नाही का टाकी आमची महिन्याच्या आतच खपून जाते ती पाच लिटरची छोटी टाकी आहे. आणि मग लय फजिती होती. बरं आहे आपलं तीन शिट्टींवर, तीन शिट्ट्या केल्या का झाला भात. मग मी तर मी असा विचार केला, बोलले आता कुकरच घ्यावा घेऊ.
कुकरने कसं गॅस बचत होती, तेवढ्यात गॅस वाचतो, पटकन स्वयंपाक होतो नाही का. त्याच्यामुळं बोलले कुकरच बरं आहे. पाल म्हणजे लय आमचा लवकरच ते पाच लिटरची ती टाकी ना महिनाभर पण नाही जात, महिन्याच्या आतच खपते. मग कधी कधी संध्याकाळची जर खपली तर लय वांदे होऊन जातात. सांगते ना, त्या दिवशी डाळ भात केला, म्हणजे भात उमतच होता आणि डाळीला एका साईडला फोडणी द्यायला होती, तो उकळी पण नव्हती आली तर गॅस संपला. म्हणजे असं होऊन जातं अचानक. असं काय म्हणजे तू तिकडं राहतो, आम्ही इकडं राहतो, तुझं काही एक रुपयाचा आम्हाला आधार नाही, असून नसल्यासारखं आहे. म्हणजे आहे का नाही का गेला आहे तेच काही माहीत नाही, कळत नाही. तर तू कशाला मग हा फोन करतो, शिव्या देतो? तुझं तू बघ ना, खोट्या नासक्या कशाला फोन करतो? जगू दे मला पण माझ्या लेकरांसाठी. मी जर मेले तर मग पोरांचे माझ्यासारखेच हाल होतील, कारण त्यांना तर नाही कोणीच नाही. मग मला तरी होते मग मामा सांभाळणारे, आजी होती मा, तसं त्यांना माझ्या लेकरांना सांभाळाय कोणीच नाही. हं? स्वतःच माईच्या जीवावर आयतं खातून बसतो घरात, नाही काम करायचं माहिती का नाही काही. यांनी मारलं मला. जेव्हा मी रात मी घराच्या बाहेर निघाले, मला मारलं. मला काही समजत नव्हतं कुठं जावं. तीन दिवस मी अशीच माझ्या लेकरं घेऊन हिंडत होते, काही सुचत नव्हतं कुठं जावं तर जावं, कोणाच्या दारात जावं. तर मी फक्त एक कढई घेतली होती, त्याच्यातच चपात्या बनवायच्या. चपात्या झाल्या का मग भाजी बनवायची. आणि भात चहाचा कप होता ना, ते मोठा कप घेतला तो, त्याच्यात तो चहा झाला का भात घालायचे आणि एक छोटी लंगडी होती आणि काय करायचं असं का भाजी बिजी त्याच्यात करायची, डाळ बीळ असं म्हणजे तीनच वस्तू घेतल्या होत्या. त्याच्यानंतर मी हळूहळू सर्व भांडे घेतले. बोलताना माणसाचे दिवस तेच राहते नाही.
मी खरं सांगते, याने माझ्या आयुष्यात एवढं ना, हे बघा, कोणत्या बाईला वाटत नाही का तिने नाही का लेकरांना नवऱ्याला सोडून राहावं. याने मला आहे ना किती आज दहा वर्षात किती टाईम घराच्या बाहेर काढला असेल, मी किती टाईम भांडे घेतले असेल, मी परत त्याच्याकडे गेले असेल. पण आता मला असं वाटतं की नको माझ्या लेकरांसाठी, पोरांना बापाची गरज आहे. पण हा जर समजूनच घेत नाही, नुसता मार, नुसता मार, पागलवाणी ना.
वाटतं तेवढं सोपं नाही आज दोन लेकरांना घेऊन राहणं. हा माणसासारखा माणूस तरी याला पोरं सांभाळता नाही आले.
काय करू डोक्याला ताण आहे. ते स्टेटस बघशाल ना, नुसता मारा मारीची
असा मी भात बनवून घेतला.
कश शिल्लक गोष्टीवरून एवढा मारायचा
तिथे
अशी
बाबा.
भात आणि
हे ठेवतो, एवढा सायलेंट माणूस आहे काय बाबा.
ना आता माल दाखवतो, आता त्याला मारायला भेटत नसेल ना, तिथं
मला तर विचार करत आता भीती वाटत.
पाणी टाकलं,
कोण नसेल ना, तर आता
सुखाचा रे बाबा, मला पण जगू दे माझ्या लेकरांना,
कुकरचं झाकण लावून घेतलं.
मी असले की त्याला लय रावणाचं बळ येतं.
कारण हा मला मारून टाकल एखाद्या वेळेस.
आणि आता फोन करून शिव्या देतो.
काय
अरे तुझ्या शिव्या
जे माझ्या
सांगू काय नको सांगू असं झालंय.
बोलाय नको लावा. आता एवढी बोलन ना घाण काय काय
हो, बाबा, लेकरांनी दिवस
तर
बाईला.
मारले ना, मारायला मारले.
ज्याचं त्याचं सुख त्यालाच माहीत.
कुठं मग नशिबात होता काय माहीत मेला दलिंदर.
हो, मी पाप नाही करेल, पुण्य केले.
त्या
मी यांनी
ठेवलं माझ्या
नवऱ्याचं
काय पुण्य केले, मला कसं काय समजत नाही.
आयुष्याचं वाटोळं करून मेल्याने.
लोकांच्या
माझे लेकरं बिचारे
काय काय टेन्शन
लोकांच्या बाया मी लई पाहिलं
त्यांना ते ज्याला मला घातलं त्यांचं ते काय नाही, मला नाही वाटत काय कमी.
मला नंतर टेन्शन
मा पोरं झाले ते एक मला बरं झालं, जाऊ दे.
मला कोणा कोणाला यांनी एवढं मारेल. फोनवर
ते लेकरांक पाहून मी जगते आणि
चार चार
याची मी कशी
त्यांच्यासाठी जगते.
नाही मारले.
मग कामधंदा करून मला रात्रीचं कवर विचार करीत बसले होती एक वाजले
याला काळजी लावायची.
ते घाणीचं तो काय ग
तरी टेन्शन येतं ना मला, असं शिव्या देतो ना आता कशी जायचं.
तसा मास किती दिवस आहे.
याचं तोंड कसं मला असं वाटतं मुका होत नाही कसा हा मुका होऊन कसं बसून बसत.
कर चांगला माज कर, शेवटला बघ ना. याला असं वाटतं मी माझ उत्मात करतच राहील. आणि डीपीला फोटो तर असा ठेवलाय, बापरे. व्हॉट्सअपला बघितलं मी काल, मोठा गळ्यात माळ घालून. अरे माळ घालतो गांजा दारू पितो, कशाला त्या माळीचं पाप घेतो रे. बोलतो मी लय पुण्य केले. अरे तू काय पुण्य केले? मला बोलतो तू मरशील लवकर, मला बोलतो असा. याची सवय तर एवढी भारी होती ना, तुम्हाला सांगू तर काय करू. मस्त कामाला आपलं दोन दिवस कामाला जायचं, चार दिवस घरात राहायचं. ते पैसे आले का तेच मी पुरून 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 वापरायचे. मला तर लय बाबा जपून जपून वापरायची, चिंगटायची सवय लागून गेली होती पहिल्यापासूनच त्याच्यापाशी होती तशी. तर आता काय करणार.
बिचारी मी कामधंदा करून मला लेकरं म्हणले तसं मी त्यांना खा पिऊ घालते, याची तर काय आशा नाही आहे. आणि पोरांना बोलते तुम्हाला दिवाळीला कपडे पाठवून आपले पैसे पाठवून देऊ का? अरे तुला गांजाच्या पुडीला आहे का पाय पहिले पैसे? नसतील तर राहू दे, तुला गांजा प्यायला लागतो बाबा, तुझा आंबल पाणी महत्वाचं आहे. गांजा डील मला ज्ञान शिकवतो, फोन करून शिव्या देतो. त्या शिव्या आहे ना, तोंड आहे ना नीट बोलायला शिक. ठीक आहे तो आता मी तुझं ऐकायला रिकामी नाही, काहीच नाही. मी झोप चालली मला तर व्हिडिओ करू वाटा ना.
होती आणि मम्मी मम्मी आता आपण याचा शीतभात बनवू. म्हणून पुलाव भात बस किती मस्त दिसते बघा. झटपटी ते आता मोती राहायचे. मी आता थोडी चमच्याने खाय, नंतर गार झालं हाताने खाई. वा वा मस्त कांदा याच्या संग. कांदा तर तुम्ही खात बाबा. तुमच्या आवडता भात बनवा, तुमच्या आवडती मसाले खाता कुकरमध्ये बनवा असं भात. आणि मोती राहिला तर मग बिर्याणी कशी बनवा, कांदा बिंदा खा आणि करून सांगा. आम्ही जातो तुमच्या आवडते पसंत पसंत जाता. मी तुम्हाला नक्की बोल बोलत होतो ना, तुम्हाला काय आवडतं ते करायला. पण
भात ना इतका छान झाला होता ना, मला लेकरांनी पोटभर खाल्ला आणि मी पण जेवण जर मस्त केलं, जास्त जेवण झालं आज.
आजोबा
बाबा
असा आवाज आहे.
आपलं काय सांगते मी, हां काय हा चिकन असतं ना, अजूनच मग पिऊ म्हणते मम्मीला मस्त पोट भरलं असतं गं, खाल्ला एवढा भारी भात तरी बोलते चिकनची तिला अशा. उद्या तिला पहिलं आणून खाऊ घालणार आहे मला लेकराला. मग तुला लय इच्छा झाली खायची, त्याच्यासाठीच ती बोलत होती सारखं कुकर घे कुकर घे मम्मी आम्हाला बिर्याणी करून दे. असे मग लेकरं आता काय बोलतं माहिती आहे का, आता बोलतं दिवाळीला आहे ना, पिऊला फोन बोलतो पिऊ दिवाळीला पैसे पाठवू का? शंभू शंभू शांत बसणार आहे, आपलं दिवाळीला पैसे पाठवू का कपडे घ्यायला? तर पिऊ बोलती पाठवा ना. तो बोलतो पाठवू का? तर पिऊ बोलती पाठवा. बरं अरे तुला राहू दे रे बाबा गांजाची पुडी तेवढीच, तू तर काही पैसे बिशे देऊ शकत नाही मला पण माहिती आहे. हां तुला जर पैसे द्यायचा आता काय बोलाय नको लावू, जाऊ दे, नाही बोललं तेच चांगलं आहे. चालेल, बघा व्हिडिओ कसा वाटला, पूर्ण व्हिडिओ बघा. झोप चालली आज दोन तीन, काय करू, काम लय काम होतं आज. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
तुम्ही आम्हाला घाण लाईक केलं ना, आम्ही तुला नाही तुम्हाला नाही दाखवणार मटन बिर्याणी. तुम्ही आम्हाला भारी लाईक केलं ना, आम्ही तुम्हाला भारी मटन बिर्याणी दाखवणार.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
तुम्ही आम्हाला तुम्ही आम्हाला घाण कमेंट केलं ना,
माझी रिअल स्टोरी खरं माझ्या आयुष्यात जे घडते ते मी दाखवते,
नाही तुम्ही आम्हाला घाण कमेंट केलं ना, आम्ही तुम आम्ही ताई आम्ही फक्त
तर खरंच मला सपोर्ट करा. मला कोणी नाही, माझ्या दोन लेकर सोडून.
करा तिकडे तुमच्या.
मातीचा मातीचा भाकर ताईच नाही करणार. आणि भारी
तुला बोलायचं माहित नाही, काही नको बोलू.
सपोर्ट करा.
आणि भा भारी कमेंट केलं ना, एक नंबर एका मटन बिर्याणी तुम्हाला दाखव.
एक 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 सबस्क्राईब आमच्यासाठी भरपूर भरपूर मोठं आहे नाही का.
चांगलं वाटतं. मम्मी बोलते बघ ना रे पिऊ किती मस्त कमेंट करते. मला असे बोलते मम्मी, मग बोलते बघ ना रे पिऊ खूप मस्त कमेंट करते. मम्मा ये तुला बिर्याणी ना, मला असं वाटतं मम्मी भावना असा.
आवडलं तर लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोठं नाही का.